अखंड हरिनाम सप्ताह मौजे बाळापूर, तालुका जिल्हा संभाजीनगर. सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा. अखंड हरिनाम सप्ताह मौजे बाळापूर, श्री सद्गुरू श्यामबाबा पुण्यतिथी महोत्सव.
कशा पद्धतीने बघा, एक शेतकरी बाजारामध्ये गेला. आता तेव्हा गवत कापायचे आणि ते गवत बैलगाडीत टाकलं की गवत विकायला जायचे माणसं, गवत सुद्धा विकायचे महाराज पहिले बरं का, गवत विकायला जायचे. त्याचप्रमाणे त्या बैलगाडीमध्ये सगळं गवत टाकलं आणि बैलगाडी घेऊन मात्र तो शेतकरी विकायला गेला. आणि बैलगाडी विकायला गेल्याच्या नंतर, गवत घेऊन विकायला गेल्याच्या नंतर तो शेतकरी जोरजोराने ओरडू लागला, गवताची बैलगाडी पंच्याहत्तर रुपयाला, गवताची बैलगाडी पंच्याहत्तर रुपयाला. आणि महाराज सांगू का, ज्याला ज्याचा माल विकायचा ना त्याच्याकडे तोंड भांडवल असलं पाहिजे. काहींकडे काहीच नसतं, पण आवाज जर मोठा असला ना त्याचे कीर्तन बरोबर चालत असतात महाराज, असं असतं बरं का. मात्र त्या ठिकाणी तसं तोंड भांडवल फार गरजेचं आहे, फार गरजेचं आहे. अगदी तुम्ही पहा, अगदी सडलेली भाजी जरी असली ना तरी त्याची विकली जाते, कारण त्याच्याकडे तोंड येत ना महाराज. काही काही लोक फार तोंडा तोंडानेच फुशारकी करत असतात, घरात काही का नसना पण तोंडाने फुशारकी करत असतात बरं का. अजिबात नाही, फुशारकी करणारे लोक फार पाहिलेत मी. आणि तेवढ्यात मात्र त्या ठिकाणी गेला आणि गेल्याच्या बरोबर तेवढ्यात तो जोरजोराने ओरडू लागला, गवताची बैलगाडी पंच्याहत्तर रुपयाला. एक जण आलं महाराज, स्टँडर्ड होतं कुत्रं फिरवणारं, कारण आपण त्याला स्टँडर्ड म्हणतो, कुणाला, जे कुत्रे घेऊन चालतात त्यांना, आपल्या अनुभवाने आपण त्याला स्टँडर्ड म्हणतो. आणि तेवढ्यात मात्र ते सुशिक्षित ते कुत्रं घेऊन चाललं होतं, त्याने विचार केला गवताची बैलगाडी पंच्याहत्तर रुपयाला, आपल्या इथं समोर बरेच गायी येतात, आपण ती गवताची बैलगाडी घेऊ. तेवढा तेवढ्यात तो आला आणि त्याने विचारलं, का रे केवढ्याला बैलगाडी? तो म्हणला गवताची बैलगाडी पंच्याहत्तर रुपयाला. तेवढ्यात मात्र ते म्हटलं पंच्याहत्तर नाही ऐंशी घे, पण गवताची बैलगाडी दे. तो म्हटला काय उदार आहेत बुवा, यांना ऐंशी रुपये दिले. पण कधी कधी काही लोकांच्या उदारतेमध्ये कपट लपलेलं असतं महाराज. काही काही लोक देतात पण मन मोकळ्यानं देत नाही महाराज. काही काही लोक नेतात पण मन मोकळेपणा अजिबात नसतो महाराज, फुशारकी असते. त्याच पद्धतीनं मात्र ते गेलं, ऐंशी रुपये घे, गवताची बैलगाडी दे. त्यानं ती बैलगाडी घेतली महाराज. आणि बैलगाडी घेतल्याच्या नंतर तेवढ्यात तो शेतकरी तिथंच उभा राहिला. तेवढ्यात तो म्हटला, अहो एक काम करा, तुमचं तुमचं गवत खाली काढून घ्या आणि बैलगाडी माझी मला देऊन टाका. तो म्हटला असं कसं काय, तुम्ही काय म्हटले म्हणताना गवताची बैलगाडी पंच्याहत्तर रुपये, अहो असं कसं काय करतात, बैलगाडी माझी मला द्या, बैलगाडी सहित काय परवडणार आहे, ते जू तरी येतंय का पंच्याहत्तर रुपयाला? जू माहिती आहे ना तुम्हाला? नाही माहिती? फॉरेनहून आलेत की काय? नाही ना. आपली मान आपली माती, आपली माणसं, आपली अवजारं आपल्याला माहीतच असायला पाहिजेत महाराज. काही काही लोक सहज मात्र त्या ठिकाणी खेड्यातनं शहराकडे जातात आणि असं दाखवतात की आम्हाला मातीतलं काहीच ज्ञान नाही, पण तू तिथूनच आलेला आहे, आम्हाला सगळं माहिती आहे, तुझा सातबारा सगळा आम्हाला माहीत असतो, म्हणून काही सांगायची गरज नाही. आणि तेवढ्यात मात्र त्या ठिकाणी तो म्हटलं बैलगाडी देऊन टाकाव. नाही मिळणार, व्यवहार झालाय आपला, व्यवहाराला मी पक्का आहे. तो मी तुला ऐंशी रुपये दिले, पंच्याहत्तर सोडून, आता गवताची बैलगाडी माझे. दोघांचा वाद सुरू झाला. एक जण तिसरा आलं, त्यानं विचार केला एवढा मोठा वाद चालू आहे आणि काय असतं दोघांचं भांडण, तिसऱ्याचा लाभ होत असतो. म्हणून महिला मंडळी सांगत असते मी नेहमी, सासू सुनेचं भांडण झालं घराच्या आतमध्ये भांडायचं, बाहेर जाऊ द्यायचं नाही. आणि तुम्ही जर मोठमोठ्याने भांडल्या आणि शेजारणीला जर कळालं ना तर शेजारणीचा सगळ्यात जास्त लाभ होत असतो, फायदा होत असतो. म्हणून भांडायचं पण आतल्यात भांडायचं, म्हणजे मारामाऱ्या नाही करायच्या. काय असतं, ज्या घरात जास्त भांडे तिथं भांडे वाजतच असतात, भांड्याला भांडं लागतच असतं. त्याच पद्धतीने मात्र दोघांचा वाद झाला. एक जणाला का भांडताय म्हटले, याला मी गवताची बैलगाडी विकली, त्यानं ती ब गवताची बैलगाडी घेतली, पण मी बैलगाडी सहित गवत दिलं नव्हतं, हे बैलगाडी सहित ठेवतंय. तेवढ्यात तो मात्र जो वाद मिटवायला आला होता तो ज्ञानी होता महाराज. मध्यस्थी व्यवस्थित व्यवस्थित असला पाहिजे. मी नेहमी सांगत असते, लग्न जमवणारा मध्यस्थी चांगला असेल तर टिकत आहे, नाही तर त्या शिवे खाव्या लागत असतात त्याला सुद्धा. म्हणून मात्र तो मध्यस्थी करायला आला. तो म्हटला नेमकं भांडण कशावरून झालं? त्यानं सांगितलं मी गवत दिलं, यानं गवतासहित बैलगाडी पंच्याहत्तर रुपयाला ऐंशी रुपयाला घेतली, आता काय करायचं? भांडण मिटवणारा ज्ञानी होता, त्यानं विचार केला. तेवढ्यात मात्र त्या ठिकाणी त्यानं काय केलं, दोन चाकं जे असतात ना बैलगाडीचे, ते चाकं काढायला सुरुवात केली. तेवढ्यात तो म्हटला, अ चाकं कशाला काढताय? ते म्हणलं बैलगाडी तुमची आहे ना, चाकं तुमचे आहे का? म्हटले नाही. दोन्ही चाकं काढून घेतले. त्याच्यानंतर मात्र त्या ठिकाणी जे जू असतं ना ते जू काढायला सुरुवात केली. तेवढ्यात तो म्हटलं, अ जू कशाला काढताय? म्हटले बैलगाडी तुमची आहे, जू तुमचं आहे का? म्हटले नाही. जू काढून घेतलं, चाकं काढून घेतले, सगळे पार्ट वेगळे केले. मग काय म्हणून बैलगाडी आहे, काय म्हणून बैलगाडी आहे? तसं शरीराचे सगळे अवयव बाजूला केले, काय म्हणून शरीर आहे? ज्याला तुम्ही माझं म्हणतात ते शरीर खरंच तुमचं आहेत का? आणि जिथे मीपणा नाही ते संत आहेत महाराज, ते संत आहे. जिथे मीपणा नाही ते संत आहे. जे जिथे मीपणा नाही ते भगवंताचे साधक आहे. आणि जिथं मीपणा आहे त्याला काय अर्थ येतो, काय अर्थ आहेत सांगा ना मला. काही काही माणसं इतके मीपणाने वागत असतात महाराज, इतके अहंकाराने वागत असतात. किती अहंकार. एक जण आम्हाला भेटला बरं का, पनवेलला आम्ही कीर्तनाला गेलो. आता कीर्तनाला काही कीर्तनकाराला काही एकच गाव नसतं महाराज, रोज अनेक गावं फिरत असतो आम्ही. एका ठिकाणी गेलो आणि पनवेलच्या ठिकाणी कीर्तनाला गेलो महाराज, आणि कीर्तन चांगल्या ठिकाणी होतं. ज्याच्या इथं गेलो तो सात कंपन्यांचा मालक होता, स्वतःच्या सात कंपन्या होत्या. आता गेल्यानंतर त्यानं जर आमचा पाहुणचार करायचा ठरवला, गेलो आम्ही त्याच्याबरोबर. गेल्याच्या बरोबर तेवढ्यात मात्र त्या ठिकाणी आम्हाला असं वाटलं, आता दारात गेलं की घरात गेलं की सोफ्यावर बसायचं असतं, हे कोणत्याही येड्यागबाळ्याला माहीत असेल ना महाराज. आम्ही सोफ्यावर बसायला गेलो, त्यांना मला सांगितलं बसू नका. म्हटलं आपलं काही चुकलं की काय? तेवढ्यात म्हटलं नेमकं काय झालं, तुम्ही आम्हाला बसू नका म्हणताय. म्हटले बसायचं नाही, चला माझ्याबरोबर. गेलो महाराज त्याच्या बाहेर बरोबर बाहेर गेलो. त्यानं सांगितलं बंगल्याकडे तोंड करून उभं राहा. राहिलो त्याच्या म्हणण्याबरोबर. म्हणलं वा हा एवढा मोठा बंगला आहे ना, हा या पठ्ठ्यानं बांधला बरं का.
म्हटलं बरं झालं बाबा. ती समोर कंपनी दिसते ना, ती या पठ्ठ्याची बर का, बापाचं काहीच नव्हतं, बंगला मी बांधला बर का, कंपन्या मी घेतल्या बर का, ही मुलं जन्माला मी घातली बर का, यांचे सगळ्यांचे लग्न मी केले बर का, बापाचं काहीच नाही तो बर का, सगळं मी कमवलं बर का, सगळं मी कमवलं, मलाही काही राहवलं नाही. म्हटलं यानं पाकिट नाही दिलं तरी चालन, चहा पाजला नाही चा तरी चालन. पण ते म्हटलं का हो, हे सगळं मी कमवलं बरं का, बापाचं काहीच नव्हतं बरं का, मग मला नाहीच राहवलं. म्हटलं मी त्याला म्हटले बाबा निदान तुम्ही तर बापाचे आहे ना. ते म्हणलं हो हो असं कसं काय बोलता, माणसं इतके अहंकारी असतात महाराज. मला सांगायचं एक आहे, हा अहंकार संतांपाशी नाही, म्हणून संत ते संतच आहेत महाराज, संत ते संतच आहे. म्हणून संतांमध्ये आणि सामान्य माणसामध्ये खूप फरक आहे, पण निमित्ताला मात्र त्या प्रतिम आहे. म्हणून ते संत आपल्याला कळणं फार गरजेचं आहे. जिथे मीपणा नाही, जिथं माझं नाही, जिथं मला नाही, तिथे मीपणा आला की ते संत होऊ शकत नाही. जिथे अहंकार आला की ते संत होऊ शकत नाही. म्हणून असे संत तुम्हा आम्हाला कळणं फार गरजेचं आहे. आणि निमित्ताला त्या प्रतिमा आहे. आणि महाराज म्हटले बाबांनो ते संत तुम्हाला कळाले पाहिजे. आणि हे मी तुम्हाला असंच सांगत नाही, तर शुद्ध भावाने सांगतो, पण हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. हे महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
हो हो निमित्त ते भावे, मी तर सांगत असे भावे, मी तो सांगत असे भावे, मी तो सांगत असे भावे,
मी तो सांगत
तसे भावे,
मी तो सांगत
भावे, मी तो सांगत असे भावे, मी तो सांगत असे भावे भावे भावे. हो हो मी तो सांगत असे भावे, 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 भावे, मी तो सांगत असे भावे, मी तो सांगत असे भावे, मी तो सांगत असे भावे.
मी तो सांगत
हो असे ठाव सकळा, असे ठाव सकळा,
असं ठावे सकळा,
हो असे ठाव सकळा, असे ठाव सकळा. मी तो सांगत से भाव, मी तो सांगत से भावे हो. मी तो सांगत से भावे, मी तो सांगत से भाव.
मी तो सांगत भावे, मी तो सांगत भावे, मी तो सांगत भावे, मी तो सांगत भावे.
मी तो सांगत असे भावे असो ठावे सकळा. मी भावाने सांगतोय ते तुम्हाला माहीत असायला पाहिजे होतं. काय देव ते संत आहे, संत तेच देव आहे. कशावरून मग संतांमध्ये आणि देवामध्ये काय नेमका फरक आहेत महाराज? फरक फार मोठा आहेत बरं का. कारण संत लगेचच इच्छा पूर्ण करतात. हां, जिथे आपल्याला ओसाड वाटतं, जिथे आपल्याला वाळवंट वाटतं, तिथे संतांच्या संगतीत गेलात की ऊर भरून येतात महाराज. जिथे फक्त आणि फक्त प्रेमच आहे ते संत आहे. जिथे प्रेमाशिवाय दुसरं ऐकायलाच काही मिळत नाही ते संत.
भक्ती प्रेमा वीण ज्ञान नको देवा, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई,
प्रेम सुख दे,
प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेमा विना नाही समाधान,
प्रेम
प्रेम सुख दे,
प्रेम सुख देई, प्रेम सुख दे, प्रेम सुख देई, प्रेम सुख दे.
प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई.
जिथे फक्त प्रेमच आहे ते संत आहे. संतांकडे.
अखंड हरिनाम सप्ताह मौजे बाळापूर, तालुका जिल्हा संभाजीनगर. सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे बाळापूर. श्री सद्गुरू श्यामबाबा पुण्यतिथी महोत्सव.